नमस्कार, मी अभिलाषा Saubhagya Mangalsutra चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज मी एक मंगळसूत्राची नवीन डिझाईन बनवत आहे. ज्या बायकांना काळे मणी घालायचे नाहीयेत त्यांच्यासाठीच हे डिझाईन आहे. त्यामध्ये काळे मणी न टाकता फक्त सोन्याचे मणी, पिवळे मणी, दोन लाईनची पट्टी आणि एक पेंडल हे साहित्य मी यूज करत आहे आणि यापासून एक सुंदर गळ्यातले लॉंग साईजचे मी आज बनवणार आहे. त्यासाठी सगळ्यात आधी दोन पदरचा दोरा घेऊन त्यात मागच्या साईडला पिवळे मणी मी वळून घेतलेले आहेत आणि त्यानंतर समोर दोन्ही पदरला जोडून एक दोन होलवाली पट्टी मी यूज केलेली आहे. पिवळे मणी तुम्ही कमी किंवा जास्त तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. त्यानंतर पट्टीच्या पुढच्या साईडला आपल्याला एक सोन्याचा मणी आणि त्याच्यासोबत दोन किंवा तीन पिवळे मणी यूज करायचे आहेत. जर तुम्हाला साईज छोटी हवी असेल तर तुम्ही सोन्याच्या मण्यानंतर दोन पिवळे मणी किंवा एक पिवळा मणी लावला तरीही चालतो. साईज मी आत्ता मोठी बनवत आहे, त्यामुळे प्रत्येक एक सोन्याच्या मण्याच्या नंतरनी तीन तीन पिवळे मणी वळून घेतलेले आहेत. एका पदरमध्ये पाच सोन्याचे मणी आणि त्यासोबत पिवळे मणी लावून झाल्यानंतर पुन्हा त्याच्या समोरच्या साईडला एक प्लेट लावून घ्यायची आहे, ज्याने की आपले पदर गोल फिरणार नाहीत. दोन्ही पदरमध्ये समान मणी टाकून झाल्यानंतर पुन्हा एक प्लेट लावून घ्यायची आहे आणि पुन्हा प्लेटच्या नंतर आपल्याला एका ठराविक मापाचे किंवा चार किंवा पाच सोन्याचे मणी पिवळ्या मण्यांसोबत लावून घ्यायचे आहेत. तुम्ही जर मागच्या पेटीत चार मणी टाकले आहेत तर पुढच्या पेटीतही तुम्हाला चार मणी वळून घ्यायचे आहेत. मी आत्ता पाच मणी एका पेटीत आहेत, त्यामुळे मी प्रत्येक पेटीमध्ये पाच सोन्याचे मणी आणि त्यासोबत तीन तीन पिवळे मणी टाकून घेत आहे.
टाकलेले
हे पूर्ण पाच ठिकाणी वळून झाल्यानंतर समोरच्या साईडला एक दोन सोन्याचे आणि काही पिवळे मणी लावून त्यानंतर पुन्हा एक दोन्ही पदरमध्ये मिळून एक मणी लावून घ्यायचा आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला पेंडल जोडून घ्यायचे आहे, ज्याने की आपली एक साईड पूर्ण बनून तयार होऊन जाईल. ज्याप्रमाणे एक साईड वळून घेतलेली आहे त्याच काउंटिंगमध्ये आपल्याला दुसरीही साईड वळून घ्यायची आहे. दोन्ही साईड वळून झाल्यानंतर तुम्ही त्याला मागच्या साईडला स्क्रू लावू शकता किंवा जर तुम्ही साईज लॉंग केली असेल तर त्याला धाग्याचे पॅक केले तरीही चालते. हे पूर्ण डिझाईन बनवून झालेले आहे. तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हे माझ्याकडून बनवून घ्यायचे असेल तर तुम्ही माझ्या शॉपला व्हिजिट करू शकता.
पुन्हा भेटू असंच एका नवीन डिझाईन, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत रहा आमचे चॅनल सौभाग्य मंगळसूत्र.